जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शानूरशाह बाबा कब्रस्तान येथे वृक्षारोपण कार्यक्रम. अमळनेर, 5 जून. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून शानूरशाह बाबा कब्रस्तान, अमळनेर येथे वृक्षारोपणाचा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात स्थानिक नागरिक, समाजसेवक व पर्यावरण प्रेमींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सध्या दिवसेंदिवस वाढत चाललेली दुष्काळाची तीव्रता, पाणी टंचाईची समस्या आणि पावसाचे अनियमित आगमन यामुळे संपूर्ण पर्यावरणाचा समतोल ढासळू लागला आहे. या पार्श्वभूमीवर पर्यावरणाचे संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. या वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी झालेल्यांनी परिसरात विविध प्रकारची फळझाडे व छायादायक वृक्ष लावले. यावेळी बोलताना आयोजकांनी सांगितले की, दोन परिपक्व झाडे एक चार जणांच्या कुटुंबासाठी पुरेसा ऑक्सिजन निर्माण करतात. त्यामुळे प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावून त्याचे संगोपन करावे. या उपक्रमामध्ये स्थानिक तरुणांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी वृक्षसंवर्धन आणि स्वच्छतेची शपथ घेतली. अशा उपक्रमांमुळे समाजात पर्यावरण संवर्धनाबाबत जनजागृती निर्माण होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित गुजरात महिला सेवा ट्रस्टच्या महिला पदाधिकारी व शेख हाजी, फिरोज पठाण, मुख्तार खाटीक, गुलाम नबी, इम्रान खाटीक, नाना धनगर, राजू शेख, जाकीर शाहरुख, नवीद शेख, रईस पठाण, अल्ताफ पठाण, नईम पठाण, राजा पठाण, फिरोज पठाण, नदीम पठाण, अबरार पठाण आदी समाजबांधव उपस्थित होते.
पर्यावरण दिन, त्यानिमित्तानं मी आज सर्व देशवासियांना पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि गुजरात महिला ट्रस्ट मंडळ अमळनेर यांच्या वतीने वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आपण राबवत आहात. त्या कार्यक्रमासाठी पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि प्रत्येक धर्मामध्ये, धर्मशास्त्रांमध्ये वृक्षारोपणाचा विशेष असा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आजच्या घडीला निसर्गाचा ऱ्हास होत असताना आपण बघतोय, तर पर्यावरणाचं संतुलन सांभाळण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सगळ्यांची आज या ठिकाणी आहे. या निमित्तानं मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो का एका माणसाने एक झाड तरी लावून ते जगवलं पाहिजे. नुसतं झाड लावायला काही अर्थ नाही.
झाड लावत असताना त्याची संवर्धन कसं होईल, तो जगेल कसा, एक साधारण 6 महिन्यापर्यंत तरी संवर्धन वृक्षाचं झालं पाहिजे, तेव्हा तो जगतो. ते आपण एवढंसं रोपटं लावतो, पण तो कालांतराने आपल्याला एवढी ऊर्जा देतो, फुकटचं ऑक्सिजन आपल्याला मिळतं. विकतचं ऑक्सिजन जे आहे ते घेण्यापेक्षा फुकटचं ऑक्सिजन कधीही सोयीस्कर आहे. मी पर्यावरण दिनाच्या सर्व तमाम बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.